नागपुरात कन्हान नदीच्या पुलावर खाजगी बस अन ऑटो रिक्षाचा भीषण अपघात, सैन्यातील दोन जवानांचा मृत्यू. राज्याची उपराजधानी भीषण अपघातानं हादरली आहे. नागपूर कामठी मार्गावर ट्रॅव्हल्स आणि ऑटो रिक्षाचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात ऑटो रिक्षाचं मोठं नुकसान झालं आहे. अपघातग्रस्त रिक्षातून सैन्यदलाचे जवान प्रवास करत होते अशी माहिती समोर आली आहे. सैन्यदलाचे जवान रिक्षातून कामठी येथील कॅन्टोन्मेंटकडे जात होते अशी माहिती समोर आली आहे. या रिक्षातून प्रवास करणाऱ्या दोघांचा मृत्यू झाला आहे, तर इतर प्रवासी जखमी असल्याची माहिती समोर आली आहे. या अपघाताबाबत मिळालेली माहिती अशी की अपघातग्रस्त ऑटोरिक्षामध्ये सैन्याचे जवान प्रवास करत होते, ते कामठी येथील कॅन्टोन्मेंटकडे जात होते अशी माहिती मिळाली आहे. या घटनेत दोघांचा मृत्यू झाला आहे, तर ऑटोरिक्षामध्ये बसलेले इतर सहा ते सात प्रवासी जखमी झाले आहेत. त्यापैकी तीन जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. या अपघातातील जखमींना मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातात ज्या दोघांचा मृत्यू झाला ते सैन्यदलाचे जवान असल्याची माहिती मिळाली आहे. या रिक्षातून प्रवास करणारे इतर सहा जवान आणि ऑटोचालक जखमी असल्याची माहिती आहे. हा अपघात नागपूर जिल्ह्यातील कामठी आणि कन्हान दरम्यान कन्हान नदीच्या पुलावर झालाय. पुलावरच खासगी बसने ऑटोला धडक दिली असल्याची प्राथमिक माहिती आहे. खासगी बस आणि ऑटोरिक्षाचा अपघात इतक्या जोरात झाला की रिक्षाचं मोठं नुकसान झालं आहे. रिक्षातून कामठी कॅन्टोन्मेंटकडे जाणाऱ्या सैन्यदलाच्या जवानांपैकी दोघांना जीव गमवावा लागला आहे. या अपघातातील इतर जखमींवर नागपूरमधील विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींना इंदिरा गांधी वैद्यकीय रुग्णालय, शासकीय वैद्यकीय रुग्णालय आणि कामठी येथील एक खासगी रुग्णालय अशा तीन वेगवेगळ्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तीन जखमींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. खासगी बस आणि ऑटोरिक्षाचा अपघात झाल्यावर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. स्थानिकांनी आणि इतर वाहनधारकांनी घटनास्थळी बचाव कार्य राबवलं. रिक्षाचं या अपघातात मोठं नुकसान झालं, तर या रिक्षातून प्रवास करणाऱ्या सैन्यदलाच्या दोन जवानांचा मृत्यू झाला. ही घटना कन्हान नदीच्या पुलावर घडली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nagpur.